एक म्हणजे माध्यमांची भाषा पुरुष सत्ताक आहे का? तुम्ही सगळ्या वर्तमानपत्रांच्या जर ऑनलाईन एडिशन काढल्यात तर मॅक्सिमम कोणत्या बातम्या पाहिल्या जातात, तर जिथे नट्यांचे फोटो टाकलेले असतात किंवा त्यांच्या सेक्सची वर्णनं केलेली असतात, ज्याला इंग्रजीमध्ये क्लिकबेट जर्नलिझम म्हणतात, की हे पहा आणि मग तुम्ही व्हाल घायाळ, अशा प्रकारचं वाक्य ज्या ऑनलाईन जर्नलिझममध्ये आहे ते ऑनलाईनवाले यासाठीच टाकतात की तिथं जाऊन लोक त्या बातम्या पाहणार आहेत. तर यातनं जे मगाशी सुजाताताईंनी उल्लेख केला ते स्त्रीचं वस्तूकरण घडतं आहे का? आणि हे आपल्या नव्हे, जयंत धुळपांच्या नव्हे, अगदी फार वरच्या लोकांच्याही आवाक्या बाहेर गेलेला आहे का? दुसरं म्हणजे माध्यमांचा आशय स्त्री केंद्री होतो आहे का? आणि सगळ्या कॉर्पोरेट पत्रकारितेमध्ये जे कंत्राटीकरण झालंय त्याचा स्त्री पत्रकारांवर परिणाम झाला आहे का? Jayant Dhulap.
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा अगदी मी दोन मिनिटं घेणार आणि देशपांडे साहेबांचं एका वेगळ्या कारणासाठी अभिनंदन करणार आहे. मुळात हा निवडणूक आयोग, निवडणूक यंत्रणा यालाच एक मुळात जी चौकट होती ती चौकट मोठी करून आज ती तुम्ही बाहेर आणली आणि महिला दिनाच्या दिवशी पुरुष आणि महिला यांनी एकत्र येऊन विचारमंथन केले पाहिजे, शेअरिंग केलं पाहिजे. हा एक नव्या चळवळीचा भाग हा एवढ्या कार्यक्रमापुरता नाही, तर ही समोर जी मंडळी बसलेली तरुण मंडळी आहे, कॉलेजियन्स आहे, यांच्यामध्ये हा पर्कोलेट होणार आहे, जो काल पुरुषच्या शाळेपासून तुम्ही सुरू केला. की मी काल बातमी जी लिहिली त्या बातमीचं हेडिंग सुद्धा मला आवरलं नाही की लोकशाहीचे धडे शाळेपासूनच. आणि हा जो काही संपूर्ण प्रश्न आहे, स्त्री पुरुष समानता, लिंगभेद, याचे सगळे प्रश्न जे आहेत ना ते माणसाच्या जन्मापासून सुरू होतात, तसे ते बदलण्याची प्रक्रिया सुद्धा माणसाच्या जन्मापासून बालवयात, शाळेत, विद्यार्थी दशेत झाले पाहिजेत. हे सूत्र पकडून आपण जो हा बदल केला याच्यासाठी खरंच सॅल्यूट. आणि दुसरा एक भाग असतो की माध्यमांवरती म्हणजे प्रत्येकाला मर्यादा आहे, ती मर्यादांची चौकट आहे, ती माध्यमांना तर आहेच. माध्यमांनी मर्यादांची चौकट तोडली तर ती पाहणारे लाखो डोळे टकटकीत उघ्या उघडे असतात आणि त्याच्यावरती तात्काळ टीका होते, त्याच्याकडे बोट दाखवलं जातं. पण ज्या वेळेला या मर्यादांच्या चौकटी आतून ढकलून मोठ्या करून थोडंसं मोठं काम करण्याचा प्रयत्न जिथे होतो तिथे ते वेगळेपण सुद्धा काही वेळेला असतं किंवा काही वेळेला तो आगाऊपणा केलाय असंही त्याचं घडतं.
कोविडच्या काळामधला आपण जो संदर्भ दिला त्याच्यामध्ये हे एक गोष्ट नक्की खरी आहे की त्या काळामध्ये महिला पत्रकारांना त्याचा खूप मोठा फटका बसला. पहिला गोष्ट म्हणजे वावरण्यावरती मर्यादा होत्या, वाहतूक यंत्रणा सगळी बंद होती, इंडिपेंडंट कुठे बाहेर जाणं शक्य नव्हतं, त्याच्यामधली कपात, या सगळ्या परिस्थितीमध्ये बातमीदारी करणं किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करणं किंवा वेबमध्ये काम करणं याच्यामध्ये प्रचंड अडचणीचं होतं आणि त्याला कारण होतं ते अर्थकारण. एवढा मोठा तो फटका बसलेला होता तर ती कुठलीही कंपनी असेल तरी शेवटी त्याचा एक नंबर कोणीतरी असतो, तो त्या सगळ्या अर्थकारणाचा विचार करतो आणि मग तो जो लॉस आहे तो कमी करायचा, तर तो कमी करण्यासाठी कुणाला तरी कमी करावं लागतं. मग ती कमी करण्याची वेळ जी येते त्यावेळेला हे निश्चितपणे दिसलं त्या कोरोना काळामध्ये की स्त्री पुरुष असा विचार त्याच्यात झाला. ज्या सिनियर जर्नालिस्ट होत्या, सिनियर्स होते, त्या सिनियर महिला तिथे राहिल्या, पण विशेषतः स्ट्रिंजर्समध्ये ती जी कपात झाली त्याच्यामध्ये एक नंबरला महिला होत्या. म्हणजे हे त्या क्षेत्रात मी काम करतो म्हणून ते जवळून कळलेलं दुःख आहे, पाहिलेलं आहे म्हणून आहे. अर्थात ती दुःख कधीच वृत्तपत्रामधल्या माणसाची मानली जात नाही, चॅनलमधल्या माणसाची मानली जात नाही, हे वास्तव आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण याच्यामध्ये एक दुसरा भाग असा झाला की त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती काम करणारे जे कोणी पत्रकार त्या टप्प्यात कार्यरत होते त्यावेळेला त्यांना जी काही परिस्थिती दिसली, जे काही साम-, सामाजिक भान त्याच्यामधनं एक वेगळेपणाने आलं, त्याच्यामध्ये विशेषतः त्याही परिस्थितीमध्ये मुमताज ताईंसारख्या काम करणाऱ्या ज्या महिला होत्या त्या विशेषतः दिसून आल्या. कारण इतर वेळेला हा समाज खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये शोधून काढावं लागायचं, पण त्या काळामध्ये हे मोहरे सगळे काम करणारे पटापट दिसायला लागले, कारण त्यांना रस्त्यावर उतरून काम करावं लागलं, जो कोरोनाचा लॉकडाऊन होता तरी. अदरवाईज ते लोकांसाठी काम करू शकले नसते आणि लोकांचे प्रश्न सुटू शकले नसते. आणि वृत्तपत्र असेल किंवा चॅनल्सवरती असतील, चॅनलचे रिपोर्टर्स असतील, कॅमेरामन असतील, या सगळ्यांनी जे काय काम केलं ते काम हेच नेमकं शोधून काढलं की सगळं बंद आहे असा गैरसमज घरात बसून करू नका, तर हे सगळीकडे चालू आहे समाजामध्ये. आणि समाजामध्ये चालवण्यासाठीची पण एक जी वेगळी व्यवस्था आपल्याकडे आहे ती व्यवस्था चोवीस तास कार्यरत आहे. हा एक विश्वास त्याच्यामधनं माध्यमांनी दिला, दो त्यांच्यावरती कुठेतरी अन्याय हा नोकर कपातीच्या माध्यमातून झाला होता. हा एक भाग झाला. दुसरा, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज आपण स्त्रिया आणि लोकशाही हा जेव्हा विचार करतो शेवटी एक आहे की हे सगळं येऊन मिळतं ते निवडणुका, इलेक्शन, मग पुढे जाऊन ते सगळं विधिमंडळ, तिथे संसद, या सगळ्या गोष्टी ओघाने आल्या, त्या प्रक्रियेचा भाग आहे. पण एक गोष्ट आपल्याला नक्की दिसून येते की जिथे महिला आहे, मग ती कोणी असेल, आता तो पत्रकारितेच्या बाबतीतला संदर्भ आपण सांगायला मला सांगताय म्हणून मी सांगतो की आम्ही कुठेतरी एक काहीतरी गडबड करतो. म्हणजे बघा, खासदार महिला पण आहेत, खासदार पुरुष पण आहेत, पण बातमीमध्ये येताना महिला खासदारांनी अमुक अमुक म्हटलं, पोलीस अधिकारी महिला आहेत, पुरुष आहेत, महिला पोलीस अधिकारी अमुक अमुक यांनी आरोपीला पकडलं. अरे कशाला? अरे पोलीस तो पोलीस, अधिकारी तो अधिकारी, ती स्त्री आहे का पुरुष आहे काय ते डेसिग्नेशन दिलं ना तुम्ही एकदा तिला, मग तिथे पण तुम्ही नो. हे कुठेतरी बदलण्याची गरज आहे. अर्थात ते आम्ही हे बदलाचा प्रक्रियेचा भाग आहे, तो तो पटकन अंगवळणी पडेल नाही पडेल, ज्यांना पडलाय त्यांनी खूप बदल करून घेतले त्याच्यामध्ये आणि ते दिसून आलं. त्याच्यातला एक या इतक्या वर्ष दिवसामध्ये वर्षामध्ये दिसून आलेला एक मी भाग मुद्दाम सांगतो की ज्या यशस्वी झालेल्या महिला आपल्याला दिसतात, क्षेत्र कोणतंही असो, कोणतंही, म्हणजे त्यातल्या यशस्वी तीन महिला चार महिला ती इथेच बसल्यात, त्या का यशस्वी होतात याचा अभ्यास मला वाटतं या पुरुष संस्कृतीमध्ये खूप कमी होतोय अजूनही दोन हजार बावीस मध्ये सुद्धा. हे ऑब्झर्वेशन मी सांगतो जे तुम्हाला पटेल, मी टप्प्याने पुढे येतो. आणि ती का यशस्वी होते महिला, तर त्याचं कारण आहे आम्ही हे शिकलोय आणि सांगितलं जातं, भाषणामध्ये बोललं जातं, मातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व याच्यामध्ये स्त्री एक नंबर आहे आणि ते आम्ही मान्य केलं पाहिजे, आम्ही मान्य करतो. हो, पण अहो किती वर्षानुवर्ष आम्ही त्या पहिल्या मुद्द्यावरच तिला अडवून ठेवली. ते कर्तृत्व आणि नेतृत्वापर्यंत पोचण्यासाठी आम्ही नाही दिलं. ज्या दिवशी देशपांडे साहेबांनी राज्याची आरक्षण जाहीर केली त्या दिवशी जे मतदारसंघ महिला आरक्षित झाले त्या दिवशी आमच्या कपाळावर त्याही दिवशी आठ्या आल्या. हो का? अरे मोकळेपणा हा एवढा आता यायला हरकत नाही आमच्यामध्ये, आरक्षण आलं म्हणून काही बदलत नाही. आणि ज्या वेळेला ही स्त्री यशस्वी झालेली दिसते त्याच्यामध्ये हे तिन्ही मुद्दे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचं कारण असं आहे, कारण याच समाजात याच मतदारांच्या समूहामध्ये आपण वावरत असतो आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात येईल की समाज हा लहान मुलासारखा आहे. जे नवजात अर्भक बालक असतं त्या बालकासारखं आहे. त्या बालकाला एवढंच कळतं, एक रडणं आणि दुसरं हसणं. समाजाचं पण तसंच आहे. समाजाला जेव्हा दुखतं तेव्हा समाज रडतो, तक्रार करतो, आणि जेव्हा त्याच्या फायद्याचं होतं त्यावेळेला तो आनंद व्यक्त करतो, हसतो. लहान मुलाचं तसंच असतं. पण फरक एक आहे, त्या मातेलाच फक्त कळतं की ते माझं लहान मूल आत्ता हसतंय का आणि आत्ता हे रडतंय का, हे फक्त त्या आईलाच कळतं. या समाजामध्ये ज्या वेळेला ही आई म्हणून जेव्हा एखादी महिला, तुम्ही बघा प्रत्येक जे यशस्वी झालेली राजकारणातली असेल कुठली असेल, ती यशस्वी झालेली आहे, तिला समाजाचं रडणं कळलंय आणि समाजाचं हसणं कळलंय, म्हणून ती त्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेली आहे. ती भले पोलीस अधिकारी असेल, I S officer असेल किंवा एखादी ज्येष्ठ पत्रकार महिला असेल किंवा अन्य कुणी यशस्वी महिला असेल, याचं गमक जे आहे ते त्या मातृत्वामध्ये आहे आणि ते तिच्यामधनं आपल्याला पाहायला मिळतं. हे अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे अनेक या चळवळीमध्ये काम करणारी ही मंडळी जशी आहेत त्या चळवळींचा कव्हरेज करण्यासाठी, बातमीसाठी पंचवीस तीस वर्ष मी पण धावलेलो आहे. त्याच्यामुळेही हे दिसून आलंय की महिला नेतृत्व तिथे यशस्वी झालेलं आहे. आणि एक आहे, ज्या वेळेला ते यशस्वी व्हायला लागतं तेव्हा ती पुरुषप्रधान संस्कृती तिला हळूहळू ऍक्सेप्ट करायला सुरुवात करते, मान्य करते आणि तिला पूर्णपणाने कालांतराने स्वीकारते. ही जी बदलाची प्रक्रिया आहे, ही बदलाची प्रक्रिया निश्चित आज देशपांडे साहेबांनी या उपक्रमाच्या माध्यमातून जी सुरू केलेली आहे शाळेपासून, ती येत्या काळामध्ये देशपांडे साहेब तुम्ही रिटायर झाल्यावर तुम्हाला नक्की हा बदल झालेला पाहायला मिळेल आणि नक्की आनंद वाटेल आणि त्या आनंदाचे आम्ही साक्षीदार असू. या लोकशाही लोकशाहीच्या निमित्ताने सगळी मुलं आहेत कॉलेजची आणि शाळेची, या लोकशाहीची विटंबना वगैरे अशा मुद्द्याकडे मी जाणार नाही, पण अनेक मुलांना प्रश्न पडतो की हे लोकशाही म्हणजे काय. तसा एका मुलाला प्रश्न पडला, त्याने आपल्या शाळेतल्या गुरुजींना विचारलं, मग गुरुजी हे लोकशाही म्हणजे काय हो? गुरुजींनी सांगितलं, अरे कशाला तुला पाहिजे, तुझं काय हे वय आहे काय? अरे म्हणतो नाही, पण तरी पण सांगा, सगळीकडे जाम ऐकतोय, त्या आयोगाचे असे मोठं बिटं दाखवणारं सगळे येत आहे, ते काय आहे लोकशाही? पोरगा काय ऐकायला त्यांनी तर गुरुजी का सवीस, ते गुरुजी बोलतात हे काय ह्यांनी नवीन काय काढलं, तो ते घबरे. नंतर गुरुजी लोक चालवतात, लोकशाही म्हणजे ते बोटाला शाई लावतात ना, शाई मतदान केल्यावर ती लोकशाही.
तो मुलगा हुशारच असतो तुमच्यासारखा, तो म्हणतो हे काय खरं नाही, ही काय अशी लोकशाही असत नाही. तो एका दुसऱ्या माणसाकडे जातो, तो कॉलेजमधला एक सिनियर असतो, तो, तो काय लोकशाही म्हणजे काय, तो, तो काय लोकशाही, काय नाही लोकशाही वगैरे, ते लोकशाही वगैरे ना ते प्रेयसीसारखं असतं, जशी पाहिजे तशी मिळत नाही आणि मिळते ती असत नाही, तिथे ते लोकशाही वगैरे काय नाही. तर तरी त्याचं समाधान होत नाही. शेवटी एका जरा चांगले बुद्धिवान असा दिसतोय अशा माणसाकडे जातो, विचारवंताकडे. तो सांगतो ठीक आहे, तू हे विचारलंस ना ह्याच्यातच मला मोठा आनंद आहे की इथेच कुठेतरी बदल सुरू झालेला आहे, तुला मी सांगतो, पण लोकशाही बदलण्याचं काम माझ्या आयुष्यात मला नाही करता आलं, पण तुझ्या आयुष्यभरामध्ये तू नक्की करू शकतो असं तुझं वय आहे, म्हणून तुला सांगतो, लोकशाही ही त्या संसदेमध्ये पाच वर्ष असते, पंचवीस तीस दिवसासाठी तीही आचारसंहितेमध्ये पॅरोलवरती तुमच्या आमच्यामध्ये येते. मतदान झालं, निकाल लागले की पुन्हा ती पाच वर्षासाठी त्या संसदेत जाऊन बसते, ती लोकशाही. हे टाळ्या वाजवण्यासाठी मित्रांनो बिलकुल नाही सांगितलं, हे बदलण्यासाठीचा हा अख्खा उपद्व्याप हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होतोय. या प्रक्रियेचे तुम्ही प्रत्येकजण शिलेदार बना आणि ती पाच वर्ष तिथे अडकणार नाही. संसदेतली लोकशाही तीनशे पासष्ट दिवस तुमच्या आमच्यामध्ये राहील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, म्हणून अशी कुठेतरी खुणगाठ बांधून इथनं आपण बाहेर पडू. धन्यवाद.
जयंत धुळपांसाठीचा एक प्रश्न होता की आजची जी मुख्यधारेतली वर्तमानपत्र आहेत ती ज्या अदृश्य स्त्रिया आहेत समाजातल्या, त्यांच्या भावभावनांचं इव्हेंट पलीकडचं प्रतिनिधित्व करतात का?
हा हा प्रश्न तसा गंभीर आहे, म्हणजे त्याचं उत्तर शंभर टक्के नाही असंही नाही आणि शंभर टक्के हो असंही नाही, पण हा चेंज दिसतोय आणि अशा प्रिन्सिपलनी वागणारी जी मंडळी आहेत त्यांच्यामध्ये तो दिसून येतो आणि ज्यांच्यामध्ये तो आहे ते स्वतःहून असे पुढे येत आहेत अशी परिस्थिती पण नाही. म्हणजे प्रसिद्धीच्या झोतात येणं की ते दाखवणं प्रेझेंटेशन अशा ह्याच्यामध्ये नाही आहे.